दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik येथील ICICI finance company limited शाखा, जुना गंगापूर नाका, Nashik येथे gold service associate Kiran Jadhav हे ग्राहकाचे सोन्याचे दागिने कंपनीच्या सेफ्टी लॉकरमध्ये ठेवण्यासाठी गेले असताना त्यांना लॉकर हा पूर्णपणे रिकामा असल्याचे दिसले. त्यावेळी समजले की दोन अनोळखी इसमांनी एकूण 222 ग्राहकांचे अंदाजे 4 कोटी 92 लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने लंपास केले आणि ग्राहकांमध्ये एकच खळबळ उडाली. या प्रकरणी सरकारवाडा police ठाण्यामध्ये भादवीय कलम 457, 380, 34 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याच्या तपासात आरोपी वैभव लहामगे, तुकाराम गोवर्धने, रतन जाधव, सतीश चौधरी, अर्जुन पाटील यांनी गुन्हा केल्याचे निष्पन्न झाल्याने आरोपी रतन जाधव, सतीश चौधरी आणि अर्जुन पाटील हे फरार होते. या घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलिसांनी फरार आरोपींचा शोध घेण्यास सुरुवात केली होती. याच पार्श्वभूमीवर police पथकाला माहिती मिळाली की आरोपी रतन जाधव व सतीश चौधरी यांनी मागील 15 ते 20 दिवसांपूर्वी स्विफ्ट कार खरेदी केली असून ते आंध्र प्रदेश, कर्नाटक, राजस्थान येथे फिरून सध्या ते गुजरात राज्यात आहे. पोलिसांनी तपास करून साधारण 8 ते 10 किलोमीटर जंगलामध्ये आरोपींचा पाठलाग करून त्यांना ताब्यात घेतले. सदरची कामगिरी police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक police आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक police निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, police अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुडे, प्रवीण चव्हाण, मलंग गुंजाळ, DK Pawar, Rajesh Savkar, Sunil Adke, Ganesh Bhagwat, Nitin Gautam, Ganesh Nagare, Nivrutti Mali, Suvarna Gaikwad यांच्यासह पथकाने केली आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.